Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
समृद्धीवर डिझेल चोरणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात. पोलिसांनी 4 चोरट्यांना केले गजाआड, इर्टिगा कारसह मुद्देमाल केला जप्त. समृद्धी महामार्गावर रात्रीच्या वेळी थांबलेल्या वाहनांतून डिझेलची चोरी करणारी 4 चोरट्यांची टोळी बीबी पोलिसांनी जेरबंद केली आहे. आज शुक्रवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास समृद्धी महामार्गाच्या चेनेज क्रमांक 310 जवळ मांडवा शिवारातील पेट्रोल पंपासमोर लासलगाव तालुका निफाड येथील ट्रक चालकाने विश्रांतीसाठी सर्व्हिस लेनवर ट्रक उभा केलेला होता. दरम्यान या ट्रकच्या डिझेल टाकीचे झाकण उघडल्याचा आवाज आल्यामुळे ट्रक चालक प्रदीपसिंग माने यांनी मान खाली उतरून पाहिले असता 2 चोरटे ट्रकच्या टाकीतून नळीद्वारे डिझेल काढत असल्याचे दिसून आले. ट्रक चालक प्रदीपसिंग मान याने खाली उतरून पाहिले असता 2 चोरटे ट्रकच्या टाकीतून नळीद्वारे डिझेल काढत असल्याचे दिसून आले. ट्रक चालकाने त्यांना हटकता चोरटे त्यांच्याकडील इर्टिगा कारमध्ये बसून भरधाव वेगाने पळून जात असताना त्यांची कार महामार्गाच्या बॅरियरला धडकून अपघात झाला. त्याचवेळी पोलिसांचे गस्ती वाहन तेथून जात असताना त्यांना अपघातग्रस्त कार दिसली. पोलिसांनी जखमी झालेल्या चालकाला कारमधून बाहेर काढले. यावेळी कारमध्ये प्लास्टिकच्या मोठ्या आकाराच्या 8 कॅन आढळल्याने डिझेल चोरीचा संशय आला. त्यावेळी पोलिसांनी कार चालकाची कसून चौकशी केली असता त्याने अन्य तिघे व आपण महामार्गावर ट्रकमधील डिझेल चोरण्यासाठी आलो होतो व तिघे साथीदार पळून गेल्याचे कारचालक ज्ञानेश्वर फकीरबा सोसरे याने सांगितले. पोलिसांनी या जखमी कार चालकाला उपचारासाठी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी तातडीने तपास करून पळून गेलेल्या त्या तीनही चोरट्यांना 3 ठिकाणांहून ताब्यात घेतले. आरोपी शुभम दीपक उबरहंडे वय वर्षे 25 राहणार चिखली, हर्षद पांडुरंग साबळे वय वर्षे 23 राहणार डौलखेड तालुका जाफराबाद, संकेत सुनील बोर्डे राहणार शेलगाव आटोळ तालुका चिखली व कारचालक ज्ञानेश्वर फकीरबा सोसरे या 4 चोरट्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे.
चोरट्यांच्या ताब्यातून 50 लिटर डिझेलसह 11 केन, रबरी नळी व चोरीसाठी वापरलेली 7 लाख रुपये किमतीची इर्टिगा कार जप्त करण्यात आली आहे.